नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या स्त्रीचं तुमच्यावर प्रेम असेल तर मित्रांनो तिच्यात अशी काही लक्षणं दिसतात, त्यावरून तुम्हाला सहज ओळखता येतं. स्त्री सतत तुमची काळजी करते, तसेच ती जर तुमच्यावरती प्रेम करत असेल तर मित्रांनो ती कधीच तुमच्या चुका काढत नाही. या उलट तुम्हाला समजून घेते आणि समजावून सांगते एखाद्या लहान बाळाप्रमाणे. तर मित्रांनो समजून जा, ती स्त्री तुमच्यावरती खूप प्रेम करत आहे. अशा व्यक्तीला तुमच्या आयुष्यातून गमावू नका. खरं प्रेम करणारी स्त्री किंवा मुलगी तुमच्या प्रत्येक बोलण्याचा रिस्पेक्ट करते. तुमच्या दुःखात ती सोबत असेल. तो जरी खोटं बोलला तरी तो तुमच्या आनंदासाठी बोलेल आणि जरी रागवला तरी ती तुमच्या आनंदासाठीच रागवेल. मित्रांनो, जेव्हा प्रेम खरं असतं तेव्हा त्या प्रेमात काळजी आणि चिंता जास्त दिसून येते. ते स्वतःपेक्षा जास्त तुमचाच विचार करत असतात. मित्रांनो, ती तुमच्याकडे महागडी गिफ्ट्स किंवा स्त्री स्त्रीचं खरं प्रेम असेल तेव्हा ती पैसे किंवा आणखी काही तिच्या अपेक्षा नसतात, पण मात्र तुमच्याकडून तिला तुमचा वेळ हवा असतो, तुमची साथ हवी असते. मित्रांनो, तिला असं वाटतं की तुम्ही दोघांनी खूप वेळ एकत्र घालवावा. असं असेल तर मित्रांनो तिचं प्रेम खरं आहे. सायकोलॉजीनुसार मुलांना जास्त बोलणाऱ्या मुली आवडतात, या उलट मुलींना कमी बोलणारी मुलं आवडतात, पण त्यांना समजून घेणारी मुलं आवडतात. मित्रांनो, ज्या स्त्री तुमच्यावर प्रेम करतात तर तिला तुमचा कोणी अपमान केलेला देखील आवडत नाही, कारण त्यावेळी ती रुद्र अवतार धारण करते. मित्रांनो, असं असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही तिला खूप पसंत आहात. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.